नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आगरी कोळी समाज कसा असतो पहा, वाघोबाला त्या ठिकाणी देव मानलेला आहे. ज्याची सगळ्यांना भीती असते तोच आमचा देव आहे.
ऐकलत ना आपण, जिथे वाघाचं साधं नावही घेतलं की मनात भीती भरते, तिथेच वाघोबाला देव मानणारा नवी मुंबईतील मौजे शिरवणे गावातील हा आगरी कोळी समाज या वाघोबाची पूजा करतो. विशेष म्हणजे 200 ते 250 वर्ष पुरातन वाघोबाची पाषाण मूर्ती असलेले मंदिर या टेकडीवर विराजमान आहे. शिरवणे गाव आणि पंचक्रोशीतील आराध्य दैवत श्री वाघोबा देवस्थान टेकडीवर दरवर्षी श्री वाघोबा सेवा मंडळाच्या वतीने वृक्षारोपण अभियान राबवण्यात येतं. मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील यांच्या आयोजनातून याही वर्षी मंडळाच्या वतीनं वृक्षारोपण अभियान राबवण्यात आलं. अशा या वृक्षारोपण अभियानाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार, प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील, सचिव प्रभाकर ठाकूर, खजिनदार निळकंठ सुतार यांच्यासह मंडळाचे विविध पदाधिकारी आणि शिरवणे गाव ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी तब्बल 101 वृक्षांचे रोपण करण्यात आले.
वाघोबा सेवा मंडळ डॉक्टर राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ऋषिकेश काशीनाथ पाटील यांच्या उपाध्यक्ष सचिव प्रभाकर ठाकूर आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सहकारी काशीनाथ पाटील यांच्या सहकार्यानं हा 23-24चा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाघोबा सेवा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं या ठिकाणी हा वृक्षारोपण त्या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं पाहता या ठिकाणी ही वाघोबाची जी हद्द आहे ती ह्या ठिकाणी शिरवणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असून प्रभाग 32 जो आहे त्या प्रभाग 32ची जी बाउंड्री आहे ती सुद्धा वाघोबाजवळ आहे. भविष्य कालखंडामध्ये काशीनाथ पाटील असेल किंवा मी असेल त्यावेळी निश्चित स्वरूपामध्ये ज्या पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिका किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी त्या ठिकाणी गवली देवाचं त्या ठिकाणी पर्यटन स्थळ निर्माण केलं, त्या पद्धतीनं या ठिकाणी वाघोबा देवाचं देवस्थान हे पर्यटन स्थळ निर्माण करावं यासाठी आम्ही निश्चित स्वरूपामध्ये सभागृहामध्ये आवाज उठवू. मी या वाघोबा सेवा मंडळाचे अध्यक्ष राजेश पाटील, उपाध्यक्ष ऋषिकेश पाटील, सचिव प्रभाकर ठाकूर आणि मार्गदर्शक काशीनाथ पाटील यांचा मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो की शेवटी झाडं लावा झाडं जगवा तोंडी म्हटलं जातं, परंतु ते प्रत्यक्ष कृतीमध्ये त्या ठिकाणी आणणं हा निश्चित स्वरूपामध्ये. आज झाडं लावली म्हणजे जबाबदारी संपली नाही तर ज्यावेळी त्या ठिकाणी कडक ऊन त्या ठिकाणी पडतो त्यावेळी त्या झाडांना पाणी देण्याचं काम सुद्धा हे सेवा मंडळ करतायत. आणि आज त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर जी झाडं निर्माण झालेली आहेत ते निश्चित स्वरूपामध्ये या सेवा मंडळाच्या परिश्रमामुळे झालेली आहेत असं मला आवर्जून नमूद करावं असं वाटतंय. भविष्य कालखंडामध्ये या ठिकाणी गर्द अशी झाडी होईल.
वाघोबा देवस्थानची ब्रिटिश काळामध्ये त्याची नोंद आहे. पूर्वी आमचे ग्रामस्थ इथं खालच्या साईडला क्वाऱ्या वगैरे झाल्या, त्याच्यामुळे आता येणं बंद झालं, त्यामुळे आम्ही खारघर हिलकडनं येत असतो. हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराची सेवा करण्याची जबाबदारी आमचे संपूर्ण शिरवणे गाव ग्रामस्थ करत असतात. आता नवीन पिढी आलेली आहे, नवीन पिढी त्याप्रमाणे आपल्या परीने जे जेवढं करते, आमचे महापौर साहेब आहेत ते यांचं सहकार्य असतं, प्रत्येक व्यक्तीचं ग्रामस्थांचं सहकार्य असतं. हे हिल स्टेशन व्हावं, जसं गवली देवाचं पुनर्वसन झालं तसे शिरवणे गावच्या देवस्थानचंही पुनर्वसन व्हावं. महानगरपालिकेकडे, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे याच्या आम्ही याच्यापुढे पूर्तता करू आणि जिथं लोकवस्ती किंवा पर्यटक कसे येतील त्याच्याच आम्ही त्याच्यासाठी 100% सहकार्य करू.
शिरवणे गाव आणि <clears throat> पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे एक दैवत म्हणून वाघोबा स्थळाकडे पाहिलं जातं. आणि मगाशी महापौर साहेब आणि आपले काशीनाथ दादा पाटील यांनी देखील ह्या गोष्टींची कल्पना दिली. आज आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की जेव्हा एखादा असा उपक्रम, झाडे लावा झाडे रुजवा हे बोलणं सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात जेव्हा एखादी क्रिया करायची असते त्यावेळेला त्यांचा सहभाग सगळ्यांचा अपेक्षित असतो. शिरवणे गावातील बरेचसे ग्रामस्थ आज ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि महापौर जयवंत सुतार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभहस्ते याची झाडं लावून आम्ही शुभारंभ केलेला आहे. खूप झाडं इथे लावली जातील. आमचाही उद्देश तोच आहे की ओसाड जमीन आहे, वाघोबा स्थळ आहे, शिरवणे गावची हद्द आहे, परंतु ह्या ठिकाणी एक पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून काय करता येईल म्हणून नवीन पिढी देखील आता याच्यामध्ये पुढाकार घेऊ पाहते, त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी चालना दिलेली आहे. आजचा कार्यक्रम हा त्यांच्याच पुढाकारानं ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि आख्यायिका म्हणाल तर खरोखरच वाघोबा स्थान फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि आगरी कोळी समाज कसा असतो पहा, तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे वाघोबाला त्या ठिकाणी देव मानलेला आहे. ज्याची सगळ्यांना भीती असते तोच आमचा देव आहे. म्हणजे ह्या ठिकाणी पूर्वजांनी आमच्या कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत पहा. पर्यावरणपूरक अशा पद्धतीनं वाघ देखील ह्या ठिकाणी पर्यावरणाचा एक भाग आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी पर्यावरणाचे रक्षणाच्या दृष्टिकोनातून केलेली त्यावेळची व्यवस्था असेल, काही गोष्टी असतील आणि म्हणून पूर्वजांनी ह्या सगळ्या गोष्टी चालू ठेवलेल्या आहेत. आणि वाघोबाची मूर्ती आपण इथं पाहता, माझ्या नजरेमध्ये तर कुठे ह्या राज्यामध्ये कधी मी पाहिलं नाही की वाघोबाचं मंदिर आहे किंवा वाघाची एक मूर्ती त्या ठिकाणी आहे आणि ही मूर्ती पुरातन आहे.
म्हणून फार ग्रामस्थांची श्रद्धा आहे. गावामध्ये जेव्हा जेव्हा एखादं शुभकार्य त्या ठिकाणी केलं जातं त्या शुभकार्याची सुरुवात आमचे गणोबा मंदिर, गणपती मंदिर ज्या महापौर साहेबांनी जबरदस्त असे सजावट करून ठेवलं ते गणपती मंदिर आणि एक वाघोबा स्थळ, यांना श्रीफळ वाढवल्याशिवाय, यांना मानपान दिल्याशिवाय आमचं कुठलंच कार्य त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. आणि म्हणून आमच्याकडं घोड्यावर कधी नवरा येत नाही, का तर त्या ठिकाणी वाघोबा आणि गणपतीची आमची हद्द आहे, चालतच यायला पाहिजे. आणि इथं देखील जेव्हा गाई म्हशींना बैलांना जंगलामध्ये सोडलं जातं त्यावेळेला त्यांचं रक्षण वाघ देव आमचे करतात, ही आख्यायिका आहे. ते पूर्वजांनी काहीतरी अनुभवलं असेल म्हणून त्यांनी ह्या गोष्टी केल्या असतील. तीच प्रथा आज आम्ही या ठिकाणी पुढे चालू ठेवलेली आहे. पूर्वी शेती भाती होती, पूर्वी या ठिकाणी आमची गाई म्हशी बैल सगळी गुरंढोरं होती. त्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टींना फार महत्त्व दिलं जात होतं. आता जरी महत्त्व दिलं नसलं तरी पुढच्या पिढीपर्यंत ही आख्यायिका सगळी गेली पाहिजे. आमच्या वाघ देवताचं त्या ठिकाणी स्थान आहे, दैवत आहे. ह्या पंचक्रोशीतील प्रत्येक त्या ठिकाणचा ग्रामस्थ हा वर्षातून एक वेळ तरी या ठिकाणी व्हिजिट देऊन जातो, इथं दर्शन घेऊन जातो. मंदिर आता फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की मंदिर बंदिस्त नसावं म्हणून आपलं मंदिर तसं आहे. परंतु महापौर साहेब ह्या ठिकाणी आहेत, काशीनाथ दादा आहेत, तर महापालिका भविष्य महापालिकेमध्ये ते असणारच आहेत. त्यावेळेला महापौर साहेबांना आम्ही खास विनंती करू की ही वाट पहिली इथून होती, पूर्व पश्चिमेकडून, आपण इकडून आलो. हे क्वारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असल्यामुळे आमची ती पाऊलवाट देखील त्या ठिकाणी गेली. गरुडदेवाचं त्या ठिकाणी बऱ्याच चांगल्या प्रकारे पर्यटन स्थळ म्हणून चांगली व्यवस्था त्या ठिकाणी आपण पाहता, तशाच पद्धतीचं ह्या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीनं सगळे ग्रामस्थ आम्ही महापौर साहेब आणि इतर सगळे आमच्या आमदार आहेत, नेतेगण आहेत, सगळे लोकनेते गणेशजी नाईक साहेब आहेत, आमदार मंदाताई म्हात्रे आहेत, यांना सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करून एक पर्यटक स्थळ म्हणून आणि गावकऱ्यांचं एक अस्तित्व ह्या माध्यमातून राखण्याचं आणि दैवताचं ह्या ठिकाणी व्यवस्था भविष्यात राहावी आणि ही पिढी जात पुढे चालत राहावी यासाठी आमचे प्रयत्न असतात.
वाघोबा सेवा मंडळातर्फे 101 झाडं लावण्याची संकल्पना आज आम्ही पूर्ण करत आहोत. माननीय काशीनाथ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वृक्षारोपणची मोहीम केलेली आहे. इथे उपस्थित माझे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक व माझा मित्रपरिवार यांचाही मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांनी या मोहिमेला मोठ्या प्रमाणाने प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही असे अनेक जनजागृतीचे कामं राबवू ज्याच्याने नागरिकांना निसर्गाची व्हॅल्यू कळेल, कारण वाढता तापमान व ग्लोबल वॉर्मिंग करता वृक्षारोपण करणं हे गरजेचं आहे. आपण आज जेवढं निसर्गाला देऊ तेवढंच निसर्ग आपल्या येणाऱ्या पिढीला परत देईल. आपला आजचा निर्णय उद्याचं भविष्य असेल.
वाघोबा हा एक पौराणिक मंदिर आहे. आमचे पूर्वज पिढ्यानपिढ्या या मंदिराची व डोंगराची सेवा करत आहेत. वरती यायला खराब रस्ता असल्यामुळे आमच्या महिला भगिनींना यायला कष्ट होतात. तर रिस्पॉन्सिबल अथॉरिटीजनी आमच्याकडे थोडे लक्ष देऊन आम्हाला थोडी सुविधा उपलब्ध करून द्यावे अशी मी इच्छा व्यक्त करतो.
की आता आम्ही जे आमचा ग्रुप आहे ते आम्ही ते प्रत्येक महिन्याला आम्ही ते फेरी मारू, लक्ष देऊ, जे कमी आहे ते आम्ही ते पूर्ण करू. ही मी शब्द देतो तुम्हाला आणि मी माझे दोन शब्द इकडे संपवतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.